गद्दारांना धडा शिकवण्यासाठी महाविकास आघाडी देईल त्या उमेदवाराचे काम करा, खासदार नागेश पाटील आष्टीकर. कार्यकर्ते मात्र वसमत मतदारसंघ शिवसेनेला सोडवण्यासाठी आग्रही. गद्दारांना संपवण्यासाठी राज्यात सत्तांतर आवश्यक आहे. त्यासाठी महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेत्यांनी ठरवून दिलेल्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे, असे आवाहन नागेश पाटील आष्टीकर यांनी शिवसैनिकांच्या निर्धार मेळाव्यात केले आहे. याबरोबर शिवसैनिकांच्या भावनांचाही जरूर विचार करून वसमत विधानसभा शिवसेनेला सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितले. वसमत येथील वर्धमान मंगल कार्यालयात वसमत विधानसभा शिवसैनिकांचा निर्धार मेळावा आयोजित केला होता. यावेळी हिंगोली व नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, खासदार नागेश पाटील आष्टीकर, सहसंपर्क प्रमुख सुनील काळे, महिला जिल्हा प्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे, युवासेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेते यांच्यासह जिल्हाभरातील शिवसेना व युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना वसमत विधानसभा मतदारसंघ हा 1990 पासून शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याचं सांगून महाविकास आघाडीमधून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला सोडवून घेण्याची एकमुखी मागणी केली. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी बोलताना आपण वसमत विधानसभा सोडवून घेण्याचा वरिष्ठांकडे पूर्ण प्रयत्न करूत, मात्र राज्यात सत्तांतर खूप गरजेचे आहे आणि त्यासाठी वरिष्ठ स्तरावर जो निर्णय होईल, ज्या पक्षाकडे उमेदवारी जाईल त्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे, असे आवाहन केले. यावेळी लोकसभा निवडणुकीत पैसे खाऊन विरोधकांना मदत करणाऱ्यांची यादीच माजी खासदार हेमंत पाटील यांनी दिल्याचे सांगून आता त्यांना माझ्याकडे येऊ द्या, मग पाहतो, असे म्हणाले. संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी आपण हिंगोली जिल्ह्यातील वसमत, हिंगोली व कळमनुरी हे तीनही मतदारसंघ शिवसेनेला सोडण्याची मागणी करणार आहोत, परंतु शेवटी महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणायचा असून त्यासाठी तयार रहा, असे सांगितले आहे. यावेळी सूत्रसंचालन रामू चव्हाण यांनी केले. कार्यक्रमासाठी शिवसेना, युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्कल प्रमुख उपस्थित होते.
काही उठून काय खासदार झालो नाही. मी पहिल्यांदा सुरू सरपंच झालो. मी पहिल्यांदा सुरू जिल्हा परिषदला पडलो होतो, मग बाबा आमदार असताना. पण मी हे सगळे खटके खात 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 वर आलो. मी तालुका प्रमुख म्हणून सुद्धा काम केलं, मी संघटनेतही काम केलं. त्यामुळे मला या सगळ्या गोष्टी पाठ होतात. फक्त जरासा मवाळ बोलतो, जरा दादा, काका, मामा, दाजी म्हणून बोलतो, नाही तर मी बी पाटीलच होतो. का एवढा का सोपा माणूस आहे? नाही. पण अधिकाऱ्याला वसक राहावं म्हणून आता तिथे त्याच्या हिशोबाने घेतो. कारण काय आहे, एवढी मोठी जनता सांभाळायची आहे. नुसतंच असं बोलून चालणार नाही. काहीतरी कवा बुवा गच्ची धरा लागेल तर कवा बुवा असं गाडीला हाते लावा लागेल, काहीतरी करावं लागेल. ते सगळे बांधवारो करतो, त्याचं टेन्शन घेऊ नका.
मी तुमच्यातलाच एक माणूस आहे आणि मला जाणीव आहे की मला जर या मोठ्या लोकसभेमध्ये जर कोणी पाठवलं असेल तर तुम्ही पाठवलं आणि तुमच्या पाठीशी उभा होऊन उभा होणार, त्यात काही किंतु परंतु होणार नाही. बऱ्याच गोष्टी इथं चालल्यात की आपली जागा सोडून घेण्यासाठी मी आहे, बबन थोरात साहेब आहे, आम्ही निश्चित आमचा पूर्णपणे आमची ताकद वापरू, दुमत नाही, त्यात बिलकुल दुमत बाळगू नका, कारण आम्हाला आमचेच माणसं पाहिजेत तरच अधिकार चालतो. आणि आता जे काही जायचे होते ते सगळे गेले, आता राहिला ते किनार बंदा, असा टन टन वाजणारा बंदा इथं राहिलेला शिल्लक आहे, त्यामुळे त्याची काही अडचण इथं नाही. आपण जे काही आता माणसं आपण आहोत ते निष्ठावंत आहोत, खानदानी आहोत आणि इथं काही काळजी करण्यासारखी गरज नाही. ते सर्वसामान्य माणसाची सेवा करणारे माणसं आपण शिल्लक आहे.
हा खरं तर निर्धार मेळावा भव्य असा त्यानिमित्त आम्ही आयोजित केलेला आहे. पण या निर्धार मेळाव्याची दिशा आपल्याला लक्षात आली असेल. हिंगोली जिल्ह्यातल्या तिन्हीच्या तिन्ही विधानसभा शिवसेना जिंकू शकते हा निर्धार या शिवसैनिकांनी केलेला आहे आणि त्यासाठीच हा निर्धार मेळावा वसमत विधानसभेने या ठिकाणी ठेवलेला आहे. आजकाल प्रत्येकाला वाटायलंय आमदार व्हावं, पण अशी परिस्थिती आहे की या विधानसभेचा आमदार फक्त शिवसेनेचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच होऊ शकतो. त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की शाखा प्रमुखापासून तर राज्याच्या पक्षप्रमुखापर्यंत सगळीच्या सगळी संघटनात्मक बांधणी जर कुठं असेल तर ती माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. गेल्या 30-35 वर्षापासून हाडाचं पाणी करून माझे शिवसैनिक या जिल्ह्यामध्ये लढत आहेत, या विधानसभा मतदारसंघामध्ये लढत आहेत आणि त्याला न्याय देण्याची खरी वेळ आता ही आलेली आहे. याच्या अगोदर सुद्धा आपण वारंवार या विधानसभा मतदारसंघाला उमेदवार दिले. एका गद्दाराला 20 वर्ष आमदार केलं, 5 वर्ष मंत्री केलं, तरी त्याला लाज वाटली नाही. त्या ठिकाणी गद्दारी करून त्या ठिकाणी ते शिंदे गटात गेले. त्याला धडा शिकवण्याची ही वेळ आलेली आहे आणि ते धडा आम्ही सर्वजण शिकवणारच आहोत.
ATV news, बातमी जनकल्याणाची.